गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
जोगेश्वरी वेस्टमध्ये एक कोटीच्या M T N L cable चोरीचा पर्दाफाश, राजकीय व्यक्तींसह वीस जण अटकेत. नमस्कार, मी धनंजय पवार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मुंबईमधील अहमद उमरभाई मेमन colony, Farooq high school for girls आणि फारुख कॉलेज समोर एस व्ही रोड लगत सुमारे एक कोटी रुपयांच्या M T N L cable चोरीचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात एका राजकीय व्यक्तीसह दहा जणांना अटक करण्यात आली असून पंचवीस आरोपी अद्याप फरार आहेत. ही कारवाई आंबोली पोलीस आणि एम टी एन एल अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. घटनास्थळी तपास करताना पोलिसांनी एक जेसीबी मशीन, दोन लॉरी, इनोव्हा जप्त केली आहे. सदर इनोव्हा ही एका राजकीय व्यक्तीच्या नावावर असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून जवळपास एक कोटी रुपयांच्या केबल जप्त केले आहेत. या प्रकरणी आंबोली पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवण्यात आली असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. झोन नऊचे उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी सर्व फरार आरोपी आणि मुख्य सूत्रधारास अटक करण्यासाठी विशेष तपास पथक स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. नमस्कार, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह.